हॅलो, बरं ठीक. यावेळेस वधूवर मंडपामागे पोचले आहे आणि ती आहे आपापलं स्थान ग्रहण केलं आहे. स्वागत घेऊ. सुस्वागतम. सु
रोगात व आरोग्यात याच्यावर प्रीती करून व ह्याचे समाधान, सन्मान व संरक्षण करून आणि तुमच्या दोघांच्या जीवात जीव असेपर्यंत इतर सर्व पुरुष सोडून केवळ अल्पेशीच एकनिष्ठ राहशील काय? कन्यादान किंपो दादा आपल्या मुलीचे पालनपोषण केलं, जन्मापासून वाढवलं, शिक्षण दिलं आणि योग्य वेळ आली वरराजाच्या हाती मोठ्या मनाने त्यांनी आपल्या मुलीचे हात दिलेला आहे. यावेळेस आपण प्रार्थना करू. वर पाचशे प्रार्थनेसाठी पुढे येतील. या पाचशे
प्रार्थना करूया. सेनाधीश प्रभुराया, आज पुन्हा एकदा एकमेकांना वैवाहिक जीवनामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे, आम्ही धन्यवाद देतो. सोबतच तुझी मुलीच्या वडिलांनी आपल्या प्रिय मुलीचा हात वर राजाच्या हातामध्ये देऊन त्यांची जबाबदारी त्यांच्यावर त्यांनी सोपवलेली आहे. इथून पुढे प्रभूजी संसारिक जीवनामध्ये त्यांनी एकत्र चालत असताना एकमेकांसोबत एकमेकांच्या सुखादुखात प्रभू त्यांनी एकमेकांना समजून घ्यावं यासाठी प्रभू आम्ही तुझे दास या नात्याने या उभयतांना तुझ्या पवित्र हातामध्ये सोपून देतो. येथून पुढे वरराजाने आपल्या पत्नीचं अतिशय चांगल्या रीतीने देखभाल करावी यासाठी पिताने वर राजाच्या हातामध्ये आपल्या मुलीचा हात दिलेला आहे. प्रभू तुझा आशीर्वाद उभयतांवर राहू दे. प्रभू येशूच्या नावाने मागतो, आमेन.
गावित,
मी अल्पेश गावित अंजली गावित तुला माझी धर्मपत्नी म्हणून स्वीकारतो आणि देवासमोर व या मंडळीसमोर तुला
अंजली गावित तुला माझी धर्मपत्नी म्हणून स्वीकारतो आणि देवासमोर व या मंडळीसमोर तुला सत्यवचन देऊन तुझशी असा करार करतो की यापुढे सुखात व दुखात, श्रीमंतीत व गरिबीत, रोगात व आरोग्यात आणि मरणाने आपला वियोग होईल तोपर्यंत मी तुझा प्रेमळ आणि एकनिष्ठ पती बनून राहीन.
सत्य वचन देऊन तुझशी असा करार करतो की यापुढे सुखात व दुखात, श्रीमंतीत व गरिबीत, रोगात व आरोग्यात आणि मरणाने आपला वियोग होईल तोपर्यंत मी तुझा प्रेमळ आणि एकनिष्ठ पती बनून राहीन.
ही वचने आठवण राहतील. अंजली गावित, अल्पेश गावित तुम्हाला वचन देऊन असा करार करते की यापुढे सुखात व दुखात, रोगात व आरोग्यात, श्रीमंतीत व गरिबीत आणि मरणाने आपला वियोग होईल तोपर्यंत मी तुमची प्रेमळ व एकनिष्ठ पत्नी बनून राहील.
प्रेमळ व एकनिष्ठ पत्नी म्हणून राहील.
ही वचनं आठवण राहतील. ओके. यावेळेस मंगळसूत्र अंगठी आलेले
व्यवस्थित करून घे. ते मंगळसूत्र दे ना. हा, व्यवस्थित मंगळसूत्र दे. खाली अजून अजून खाली हा, लेवल हे सारखं करून घ्या. हा, खाली हात थोडं ढिलं कर. दादा आहे. स्माईल ठेवा. स्माईल असू द्या. स्माईल नाही येत. हा अल्पेश भाई येऊ नाही गेलं.
बरं, एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे. रड प्रेमभाव यांची खूण म्हणून ही अंगठी तुम्हाला देतो.
व अढळ प्रेमभाव यांची खूण म्हणून ही अंगठी तुम्हाला देतो.
अचल एकनिष्ठता व अढळ प्रेमभाव यांची खूण म्हणून ही अंगठी तुम्हाला देते.
एकनिष्ठता व अटळ प्रेमभाव यांची खूण म्हणून ही अंगठी तुम्हाला देते.
आता आनंदाने थोडा हसत घ्या. हा व्यवस्थित. अल्पेश खुशी खुशीने टाकायचं. शुभ लग्न सावधान पडे करणी प्रबोधन. शुभ लग्न सावधान पडे करणी प्रबोधन. पडे करणी प्रबोधन. पडे करणी प्रबोधन. करणी प्रबोधन. लग्न सावधान पडे करणी प्रबोधन.
आम्ही अर्धा तास चालू टोपी बोलले हा वारो.
माहिती
महान महिमा गौरव तू जाऊन परमेश्वरा या बेनी पोराना तो पवित्र आत्मा भोगी जाऊन या भावी जीवना येणारा ध्यान ध्यान संरक्षण करो, याद्वारे तो महान परमेश्वर आटली वेळा तो पवित्र आत्मा जाऊन आम्ही तारणो रस्ते नाकी मजा म्हणून.
आमेन. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो व तुमचे रक्षण करो. प्रभू आपला मुख प्रकाश तुम्हावर पाडो व तुम्हावर दया करो. प्रभू तुम्हावर कृपादृष्टी करून तुम्हाला शांती देवो. आता आणि सदा सर्व काळ हे घडो. आमेन, आमेन, आमेन.